नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपली जागा भाड्यानं द्यावायची असेल तर त्या संदर्भात जर भाडे करारपत्र करायचे असेल तर कोणकोणती कायदेशीर काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुमची जागा भाड्यानं द्यायची असेल, सुरुवातीला जी व्यक्ती तुमच्याकडे जागा भाड्यानं मागा येत असते त्या व्यक्तीची आणि तुमची ओळख कशी झाली ही महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण ओळख कशी झाली इथून तुम्हाला सुरुवातीचा ड्राफ्ट तयार करावा लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा सुरुवातीचा मुद्दा असा येतो की मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही तुमचं नाव, तुमचं वय, तुमचं शिक्षण, तुमचा पूर्ण पत्ता, जी जागा भाड्यानं देणार आहे त्याची कागदपत्र आणि कशा कारणासाठी तुम्ही भाड्यानं देणार आहे हे महत्त्वाचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जी व्यक्ती तुमच्याकडे भाडा जागा घ्याय येणार आहे त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव, वय, पत्ता, शिक्षण, फोन नंबर असेल तर पॅन कार्ड इत्यादी संपूर्ण माहिती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ही झाली लिहून घेणार आणि लिहून देणार भाडे करारपत्राची दोघांची माहिती. त्यानंतर पहिला मुद्दा त्यामध्ये असा घ्या की ज्यावेळी भाडे करारपत्र करत असताय त्यावेळी भाडे नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव किंवा त्या संदर्भातील इतर कोणत्याही कायद्याखाली संरक्षणाची तो मागणी करणार नाही. ज्यावेळी तुमची जागा भाड्याने द्यायची असेल त्यावेळी ही कलम त्यामध्ये येणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, पहिलं कलम कुठला असेल तर त्यामध्ये तुम्ही जागा भाड्यानं देत असताना कोणत्या तारखेपासून तुम्ही जागा भाड्यानं देणार आहे आणि किती तारखेपर्यंत देणार आहे. साधारण हा कालावधी मित्रांनो बारा वर्ष बारा महिन्याचा कालावधी असावा आणि दोघांच्यामध्ये त्या कलमामध्ये असं ठरलेलं असावं की जागा भाड्यानं देत असताना एकमेकाच्या विचारानं पुढीलच्या वर्षीची मुदत एकमेकाच्या व्यवहारावर आणि एकमेकाच्या विचारानं पुढील मुदत ही वाढवून देण्यात येईल. हे झालं मित्रांनो एक नंबरचं कलम. दुसरं महत्त्वाचं कलम मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही जागा भाड्यानं देत असताय त्यावेळी त्या व्यक्तीकडून तुम्ही जी काही अनामत रक्कम घेताय किंवा डिपॉझिट रक्कम घेताय ती व्याजापोटी घेताय किंवा व्याजानं घेताय किंवा जी काही ठेवून घेतलेली डिपॉझिट आहे ती परत व्याजासकट परत करायची आहे का बिनव्याजी परत करायचं आहे हे सुद्धा नमूद असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अनामत रक्कम घेत असताना किंवा डिपॉझिट रक्कम ठेवून घेत असताना त्याचबरोबर जे काय तुमचं मासिक भाडं ठरलेलं आहे ते मासिक भाड्याचा त्यामध्ये उल्लेख करणं गरजेचं आहे.
त्यानंतर महत्त्वाचं कलम असं आहे मित्रांनो, जी व्यक्ती तुमची जागा भाड्याने घेणार आहे त्यामध्ये असं नमूद असलं पाहिजे, ती व्यक्ती ज्यावेळी तुमचा जागा भाड्याने घेईल त्यावेळी कुठल्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारचा हक्क, हितसंबंध आणि मालकी हक्क प्रस्थापित करणार नाही अथवा करण्याचा प्रयत्न करणार नाही, ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जागा भाड्यानं द्यायची आहे त्यामध्ये लाईट असेल, लाईटचं बिल कोणी द्यायचं, तुम्ही द्यायचं का भाडेकरूनं द्यायचं, किंवा त्यामध्ये पाणी असेल तर ते पाण्याचं बिल कोणी द्यायचं, किंवा जे काय संडास बाथरूमचा वापर आहे तो सामुदायिक आहे का त्या रूमसाठी सेपरेट आहे, ह्याचा सुद्धा त्यामध्ये उल्लेख होणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी जागेची मुदत बारा महिने संपल्यानंतर कोणत्याही हरकतीशिवाय, कुठल्याही अडखळशिवाय किंवा कुठल्याही कारणाशिवाय सदरची जागा करारामध्ये ठरल्याप्रमाणे ही जागा मालकाला ती जागा परत देण्याची आहे. त्याबाबत कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण करावयाचा नाही, अशा पद्धतीचं सुद्धा कलम घालणं गरजेचं आहे. समजा जागा भाड्यानं दिली, त्यानंतर दोन महिन्यानं काही किंवा तीन महिन्यानं काही दोघांच्यामध्ये भाडे देणारा आणि भाड्यानं घेणारा जागा यामध्ये वाद निर्माण होत असेल त्यावेळी दोघांच्यामध्ये असं ठरलं पाहिजे, समजा भाडेकरूला जागा सोडायची असेल तर त्यांनी एक महिना आधी जागा मालकाला कळवणं गरजेचं आहे. किंवा समजा जागा मालकांना जर भाडेकरूंना त्या जागेमधून काढायचं असेल तर जागा मालकानं एक महिना अगोदर भाडे क करूला कळवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं सुद्धा त्यामध्ये कलम असणं गरजेचं आहे. ज्यावेळी भाडे करार ठरत असतो त्यावेळी जी काय रक्कम महिन्याला भाडे करारपोटी देण्यात येतील ती सदरची रक्कम चेकद्वारे द्यायची का रोख रक्कम द्यायची का खात्यावर वर्ग करायची, कोणत्या पद्धतीनं रक्कम भाडेकरूनं तुम्हाला द्यायची हिची माहिती त्यामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कॅलेंडरच्या पाच तारीख किंवा दहा तारखेच्या आत सदरचं भाडं हे खात्यावर जमा झालं पाहिजे किंवा रोख दिलं पाहिजे किंवा कुठल्या स्वरूपात दिलं पाहिजे हे त्यामध्ये नमूद असणं अतिशय गरजेचं आहे. समजा त्यामध्ये जर भाडेकरू एखाद्या महिन्यामध्ये भाडे देऊ शकला नाही, त्यामध्ये त्यानं दिलेली जे अनामत असेल तर त्यामधनं सदरची रक्कम वजा करावयाची की नाही हे सुद्धा तुमच्या भाडे करारमध्ये ठरलं गेलं पाहिजे.
मित्रांनो, ज्या भाडेकरूला ही जागा भाड्यानं घेतल्यानंतर ह्या करारामुळं त्याला कोणता जो लाभ मिळाला आहे तो कोणत्याही परिस्थितीत इतर कोणत्याही व्यक्तीला त्या भाडेकरून हस्तांतरित किंवा अभिहस्तांतरित करणार नाही असे मान्य करून घेतलं पाहिजे. त्या जागेमध्ये तो भाडेकरू कोणताही हक्क, अधिकार किंवा हितसंबंध प्रस्थापित करता येणार नाही अशा गोष्टीसुद्धा कलमामध्ये नमूद करून घेतल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर जी जागा भाड्यानं द्यावयाची आहे किंवा जी जागा भाड्यानं घेतली आहे ती जागा ज्या कारणासाठी भाड्यानं घेतलेली आहे त्याच कारणासाठी ती जागा वापरण्याची आहे. त्याचबरोबर त्या जागेच्या शेजारी असणारे जे इतर भाडेकरू किंवा इतर लोक जी राहत असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा उपद्रव होता कामा नये अशा पद्धतीनं सदर कलमामध्ये नमूद करणं अतिशय कायदेशीररित्या बंधनकारक हे राहत असते. त्याचबरोबर सदर जागेचा वापर करीत असताना ज्या कारणासाठी घेतलेली जागा आहे त्याच कारणासाठी वापर करण्यात येईल. तसंच त्या जागेमध्ये बेकायदेशीर कुठलाही व्यवहार करता येणार नाही. त्याचप्रमाणे अनैतिक कारणासाठी सुद्धा त्या जागेचा वापर करता येणार नाही किंवा ज्या सहकारी गृहनिर्माण संस्थेचा उपविधीचा किंवा इतर अटीचा कोणत्याही प्रकारचा भंग केला जाणार नाही असं त्यामध्ये नमूद करणं अतिशय महत्त्वाचं आहे. समजा भाडेकरू राहत असलेल्या कालावधीपासून जर त्या भाडे दिलेल्या जागेमध्ये काही नुकसान जर झालेलं असेल तर सदरचं नुकसान भरून देण्याचं आहे किंवा सदरचं नुकसान पोटी जी काय अनामत रक्कम डिपॉझिट ठेवलेली असते त्यामधून ती सदरची रक्कम वजा करण्यात येईल अशा पद्धतीचं सुद्धा कलम भाडे करारमध्ये घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं भाडेकरून ताब्यात जागा घेताना जशी होती त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं व्यवहार ठरलेला असेल किंवा भाडे करारपत्र ठरलेलं असेल त्या पद्धतीनं जागा सोडावयाची किंवा सदरचं जागेमध्ये जे काही खर्च केला असेल तर ते त्याने घेऊन जायचं किंवा सदरची जागा सोडत असताना सदरचं जर काही नुकसान झालेलं असेल किंवा भाडे करारपत्राबद्दल वर कलममध्ये ज्या काही अटी नियम ठरलेले असतील त्याप्रमाणे वागण्याचं आहे असं त्यामध्ये कबूल केलं गेलं पाहिजे. शेवट महत्त्वाची मित्रांनो गोष्ट अशी आहे, भाडे करारपत्र करत असताना एक व्यक्ती भाड्यानं ज्या जागा व्यक्तीला देणार आहे त्याच्या बाजूची एक व्यक्ती साक्षीदार म्हणून घ्या आणि तुमच्या बाजूची एक व्यक्ती जी तुम्ही जागा मालक आहे तुमच्या बाजूची एक व्यक्ती साक्षीदार म्हणून घ्या. त्यांचे आधार कार्ड, फोटो, वाटलं तर पॅन कार्ड याच्या झेरॉक्स तुम्ही घेऊन सदर भाडे करारपत्राला जोडून सदरचं करारपत्र शक्यतो नोंदणीकृत करून घ्या. वाटल्यास नोटरी केलं तरीसुद्धा चालेल. सदर भाडे करारपत्र नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. जर तुमचा व्यवहार जो प्रमाणे कमी किमतीचा व्यवहार आहे का जास्त किमतीचा व्यवहार आहे, त्यावर तुम्ही वकिलांचा सल्ला घेऊन भाडे करारपत्र कसे करावयाचे, नोंदणीकृत करायचे का नोटरी करून करावयाचे का स्टॅम्पवर करायचे, हे तुम्ही तुमच्या वकिलाचा सल्ला घेऊन ठरवू शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.